ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
<clears throat> जेवण करते, या जेवायला.
हां, जेवा, जेवा मग नंतर शेअर करा हवं तर.
<laughs>
हां?
Okay okay.
हां, श्री स्वामी समर्थ.
अनुभव शेअर करायचा होता.
हां, हां, हां. मग उद्या वगैरे करा ताई. नाहीतर मग तुमची उद्या वगैरे करा, काही हरकत नाही.
हॅलो. हा
हां?
नाही, करते करते ना. ना महाशिवरात्री होती
हां, हां.
आणि महाशिवरात्रीला काय झालं मला, म्हणजे मी लांब होते ना उपवासा दिवशी.
हं, हं. हां, हां.
मग नंतर आमच्या तिथं हॉस्पिटलच्या शेजारी तिथं व्यसनमुक्ती शेजारी आमच्या मंदिर आहे.
अच्छा. हां, हां.
मग ते हा मग आमचे सरांचे आई वडील म्हणजे आमचे सासू सासरेच होतात, आमच्या भाऊकीतले सर आहेत.
हं. हां, हां, हां.
मग ते म्हणले खरबूज वाटायचे. मग ते आमच्या इथले सगळे पेशंट 2-4 घेऊन गेले आणि रुद्राक्षाच्या माळा वगैरे घालून खरबूज वाटत होते.
हं. हां, हां.
मग ते म्हणायचे मॅडम खूप चांगल्या आहेत, मॅडम बी शिवभक्त आहेत, मॅडम कशा आल्या नाही.
हं.
त्यांना कशाला सांगितलंच नाही मी, मला अडचण आहे चौथा दिवस, काहीच नाही सांगितलं.
हं. हं, हं.
मग नंतर नंतर काय झालं, दुसऱ्या दिवशी झालं मग डोकं वगैरे सगळं झालं, पाचवा दिवस मग गेले मी मंदिरात, मला नेलं संध्याकाळी
हं. हं, हं.
5 वाजता गेले मी तिथं. थोडंसंच मी म्हणलं मी तरी पण पाचवा दिवस आहे, पण मी लांबूनच पाया दर्शन वगैरे घेते शिवशंभोचं.
हां, हां.
आणि दर्शन घेतलं मी आणि मी म्हणलं की काहीतरी चमत्कार द्या स्वामी, असं उगीच.
हं, हं.
हा आता मी कुठल्याही मंदिरात गेले त्या आधी श्री स्वामी समर्थ नाव येते मला.
हां, हां, हां.
मग नंतर आमच्या माझ्या बरोबर मैत्रीण होती, आम्ही दोघींनी 2-3 फोटो काढले, दर्शन घेतलं आणि वाटणी दुसरं काही येतच नव्हतं, शिवहर शंकर नमामी शंकर शिवशंकर शंभो.
हं. हां, हां.
मग घरी येईपर्यंत तोच जप झाला.
हं.
मग घरी आल्याबरोबर झाडून काढलं आणि स्वयंपाक करायला बसले.
हां.
म्हणजे मी पहिलीच भाकरी करायला टाकली की त्याच्यावर नाव आलं ओम आणि खाली महादेव.
हां. ओह! अरे वाह!
हा आणि ते तर अनुभव झालाच झाला. मग नंतर एक मी केंद्रात होते ना, मग तिथं एक म्हणजे तिथं मैत्रीण म्हणजे अशी जी पहिलाच गुरुवार होता ना, आली होती ऐकायला, चला स्वामीच्या आरतीला जाऊयात म्हणून कळंबमध्ये आली आणि तिचा डिवोर्स झालेला आहे.
हं. हं. हां, हां. हां.
मग तिनं माझा अनुभव ऐकला, मी अनुभव सांगितला, माझे भरपूर अनुभव सांगते ना मी, शेअर करते.
हो, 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 हो.
माझा अनुभव ऐकल्यावर तिच्या डोळ्यातून असं धडधड पाणी आलं आणि मग तिथून उठली. मी बाहेर आले की सगळ्यांना जाऊ दिलं, माझ्या गळा पडून खूप अशी धरून रडायला लागली.
हं.
मी म्हणलं बाई ताई काय झालं, काय झालं सांग ना. म्हणली अहो ताई माझा दुसराच गुरुवार आहे, मी आता आरतीमध्ये होते, पहिला गुरुवार केला आणि दुसराच गुरुवार धरला तुमचा अनुभव ऐकून, आणि सेम तुमचा अनुभव ऐकला आणि सेम माझ्या जीवनात बदल झाला.
हं. हं, हं. हां, हां.
मी इथं येते पण मला काही कुणी अनुभव सांगितला नाही, त्याच्यामुळे मला काहीच वाटलं नाही, ते आरती करायची आणि जायचे.
हां. हां, हां, हां.
माझा डिवोर्स झालेला आहे म्हणले आणि माझी केस चलती 3 वर्ष झालं, आमचे इतके इतके वाईट दिवस चालले होते.
हं. हं.
पण म्हणले एक आता गुरुवार झाल्यापासून एवढं चांगलं झालंय. आता गुरुवारच्या आरतीमध्ये माझा क्लेम भेटला म्हणले 8 लाख रुपये त्या आरतीतच.
हं, हं. अरे वाह!
हा स्वामी तुम्ही शेअर केला आणि मी स्वामीच्या सेवेला लागले. मी म्हणलं की तुम्ही जसे गुरुवार केले
हो. बरं.
हां, हां.
तसे मी पण गुरुवार करल करल म्हणजे दुसऱ्या गुरुवारी क्लेम पण भेटून गेला, अकाउंटला पैसे पण आले 8 लाख रुपये.
हां. हां.
आणि दुसरी दुसरी गोष्ट म्हणजे ताई, एक पेशंट आहे आणि ते पेशंट माझा अनुभव होते, मी सांगत होते फोनवर, यांना असं करा, तारक मंत्राचं पाणी घ्या, तारक मंत्र म्हणा.
हां. हं. हं, हं.
मग ते तारक मंत्र ऐकायचं माझं दररोज.
हं.
आणि त्याच्या बहिणीचं लग्न जमत नव्हतं
हं. हां.
आणि त्याच्या बहिणीचं लग्न जमलं आणि परवा दिवशी पेढ्याचा बॉक्स घेऊन आले, तुमच्या तारक मंत्रानं बहिणीला सांगितलं आणि तिचं लग्न जमलं म्हणून.
हां, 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 हां.
हा.
हां. काय म्हणताय अजून दुसरं? हॅलो.
हॅलो, आवाज येतो?
हां, हॅलो. येतोय, येतोय, येतोय. मध्येच जातोय थोडा.
हा हा, माझं पण ते रेकॉर्ड झालं का?
हां.
ऐकत ऐकताय का तुम्ही?
हो, हो. येतोय, येतोय, येतोय ताई.
हा, आणि ते तारक मंत्र ऐकून नुसतं त्यांचा
हां. हं, हं.
त्याच्या बहिणीचं, त्या पेशंटच्या बहिणीचं लग्न जमलं नुसतं तारक मंत्राच्या पाणी, आणि जितक्या लवकर पहिला गुरुवार केला दुसऱ्या गुरुवारीच लग्न जमून गेलं.
हं, हं. ओह!
खूप छान अनुभव.
वाह!
आणि तारक मंत्र, मी एक दिवशी तारक मंत्र घेत होते ना, मी म्हणलं स्वामी काहीतरी चमत्कार द्या मला, दुसरा नाही, मला असंच काहीतरी तुम्ही समोर दर्शन द्या.
हं. हं.
तारक मंत्र घेत होते, माझी आई इथं बसली होती, माझी मुलगी बसलेली होती, आमच्या जाऊबाई भाकरी करत होत्या.
हं, हं. हां, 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 हां.
आणि तारक मंत्राचं एक कार्ड दिलेले मला छोटे एका पेशंटनी,
हां, हां, हां.
आणि ते उगाच मी असं समोर ठेवलेले, आणि ते 3 वेळा पुढे वर उचललं ताई.
ओह!
आणि नंतर दुसऱ्या दिवशी काही झालं, कोणच नव्हतं, मी तारक मंत्र घेत होते, आपलं ते तांब्या नसतंय का ते ठेवलेला, त्याच्यावर प्लेट होती, ती प्लेट पण हलली 2 वेळा.
हं. हो, हो. हं. हं, हं. बघा.
आणि जे काही संकट येणार होतं आमच्यावर ते टळलं.
<chuckles> हं.
<chuckles> हा,
किती छान ताई, किती छान.
खूप छान, खूप छान छान अनुभव येतात, दररोजचे अनुभव आहेत माझे, इतके अनुभव आहेत, इतके अनुभव आहेत खूप ताई.
हं, हं.
एवढा बदल झाला म्हणजे स्वामींनी लाखो रुपये देऊन सुद्धा कुणी एवढा बदल होऊ शकत नाही, कुठल्या देवाकडं, कुठल्या महाराजांकडं, कुठं काही होऊ शकत नाही एवढं स्वामीच्या दरबारात खूप.
हां. खरंय, खरं. खूप छान ताई. मी शेअर करते हां.
होय.
तुमचं जेवण चालू असताना तुम्ही अनुभव शेअर केला.
हो.
खरंच कौतुक आहे ताई तुमचं.
<laughs> तुमचा आवाज ऐकल्यावर छान तुमचे.
हो ना.
हो.
<chuckles>
<chuckles> जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई शेअर कर.
हो.